नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज सकाळ सकाळ एकदम कडक ऊन पडले. डोळ्यांना अजिबात सहन होईना ऊन पडलेलं, कारण सूर्याची किरण बरोबर किचनमध्ये येते ती. 9 वाजले ते आणि माझा सकाळ स्वयंपाक करून झाला आहे. आज रविवार, त्यामुळे आज एकच भाजी केली, बटाट्याची भाजी केली आणि चपात्या पण करून झाल्या त्या. आणि आता इथं मी फोडणीचा भात करायला लागली. दोन तीन वेळा मी व्हिडिओमध्ये फोडणीचा भात दाखवला होता, तेव्हा बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आली होती की एकदा रेसिपी दाखवा. म्हणलं चला आज रेसिपी शेअर करूया फोडणीच्या भाताची. सामान सगळं घेतले, बटाटा घेतला आहे चिरून, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडासा लसूण घेतला आहे ठेचून. आलं पण वापरते मी, पण आज आलं संपलेलं आहे, त्यामुळे फक्त लसूण घेतलं आहे. चला तर आता बघूयात फोडणीचा भात कसा करायचा ते. भात मी कुकरमध्ये करणार आहे. आता तेल टाकले कुकरमध्ये गरम व्हायला. थोडंसं तेल गरम होऊन देते आणि मगच फोडणी देते. तेल गरम झाले, तेलामध्ये आता पहिल्यांदा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली, आता टाकते जिरे, लसूण, कढीपत्ता, आता हिरवी मिरची टाकते. आता कांदा टाकते, चांगला भाजून घेते कांदा टाकून. कांदा चांगला लाल भाजला आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकते, कोथिंबीर, आता टमाटा आणि बटाटा दोन्ही पण टाकते.
आता सगळं व्यवस्थित परतले. आता शेंगदाणे टाकते. शेंगदाणा मी कच्चं टाकले तर, कारण कच्चं छान लागते आता. परत भाताबरोबर शेंगदाणे पण शिजून निघते आता. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते आणि मीठ टाकून पाणी टाकते. आता जेवढा भात करायचा आहे त्याच्या अंदाजानुसार पाणी टाकले, मीठ टाकले. पाणी गरम केलेलं होतं, त्यामुळे पाणी लगेच उकळायला लागले. आता तांदूळ टाकते धुवून आणि एक 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या की आपला फोडणीचा भात तयारच. तर तांदूळ टाकते आणि कुकर लावते आता. तर आता इथं मस्त असा फोडणीचा भात तयार झाला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झाला आणि हळद मी भरपूर टाकली, तरी पण किचनमध्ये असं दिसतोय भात. बाहेर नेलं की भात पूर्ण पिवळा दिसतोय. 10 वाजले त्या, जेवण झाले सगळ्यांची, भांडी घासली ती. आता फक्त घरं झाडून पुसून घ्यायची राहिली ती. इथे किचन कटा पण सगळा स्वच्छ करून घेतला आहे. घरचं सगळं काम आवरले. इथं आता कॅरेट घेतली ती आणि कॅरेट घेऊन निघालो माळावर. डाळिंब सगळं गेल्यावर परत बारकं बारकं जी डाळिंब लागली होती ती आता चांगली मोठी झाली ती, ते तोडून घ्यायची ती आज. कॅरेट आहे तर मध्यभागी टाकली. चला आता सुरुवात करू तोडायला. बाई आध्याला डाळिंब लय मोठं सापडलं.
बाकी एकच घावलं एवढंच.
हे पहिल्यातलं चुकलेलं आहे बा, कसलं लाल जरद आहे नसतं, पहिल्यातनं चुकलेलं आहे.
पहिल्यातनं चुकलेलं आहे हा.
अशी डाळिंब आहे ती तोडून घ्यायची ती आता.
आले आले.
तर नाशक फवारले ह्यातनं. आता फिरून बाग धरायची थोड्या दिवसांनी, त्यामुळे सगळं तोडून घ्यायचे आता, काय ठेवायचे नाही ते आता. ह्याची डाळिंब बारकी मोठी सगळी तोडून घ्यायची ती. गवत चांगलं जळले घेतला हो, गुराने किती खाल्लं होतं तरी गवत महिनाभर गुरं खात होते ह्यात. दुपारच्या 2 वाजले त्या, दोन्ही पण तुकड्यातलं डाळिंब तोडून झाले. 12 कॅरेट निघले ते डाळिंबाची. अशी डाळिंब आहे ती. पहिला डाळिंब तोडताना जी परत कळी लागली होती त्याची बारकी बारकी डाळिंब आहे ती. अशीच नाश करण्यापेक्षा म्हणलं तोडून घ्यावी, कशी जातील तशी जातील. शेतकऱ्याची आशा काही संपत नाही, कारण एवढं कष्ट करून पिकवलेला मला असं टाकून तर देऊ वाटत नाही, त्यामुळे तोडून घेतलं आहे. चला आता ही झाकून ठेवू डाळिंब आणि मगच जाऊ घरी.
वातावरण पूर्ण पावसाचं झाले. चला, पावसाच्या आधी झाकून ठेवू डाळिंब आणि घरी जाऊ. 3:45 वाजल्या, जेवणं झाले आताच. आता इकडं भाजीपाल्याकडं आली. भाजीला बघू म्हणलं संध्याकाळच्या काहीतरी. वांगी दिसते ती, वांगी पण तोडून घेते. आणि तर पालकाची भाजी पण आली चांगली. पाटी आणली नेलं. आता भाजी खोडून घेते, म्हणजे परत अजून येते फुटून. चांगली आली भाजी. एखादं एखादं पान हाय किडलेलं, ते काढून टाकते परत निवडताना. आता तोडताना मात्र सगळी तोडते, म्हणजे परत त्या जागेला दुसरं पान फुटून येते चांगलं. चला, आता अशीच सगळी भाजी खोडून घेते. दिसते का खाली?
हम्म.
हा, काय खाली वांग कुठे आहे?
नाही.
हाय की अरे.
कुठे आहे?
एवढं मोठं.
दाखवा.
मोठी मोठी झाली ती रे.
आणि कोबी का अजून उगवत नाही?
कोबी उग लागली की त्याला कोबी.
थोडं थोडं येते तर लय बारकं आहेत अजून.
त्याला मोठं व्हायचं अजून ती.
तर आता इथं माझा संध्याकाळच्या भाजीसाठी भाजीपाला तोडून झाला आहे. पालकाची भाजी घेतली, गरगटा करायची पालकाची भाजी, आणि थोडी वांगी घेतली ती मोकळं वांगं करायचे. आणि भाजीसाठी मिरच्या घेतल्या त्या तोडून. आणि झाडांना आपल्या मिरच्या पण चांगल्या लागल्या त्या. आता बारकी बारकी झाड आहे ती पण लकडून गेली ती मिरच्यांनी. आणि मिरची पण चांगली लांब आहे, दाखवते तुम्हाला. हे अशा मिरच्या लागल्या त्या आपल्या झाडाला. लांबलचक मिरच्या आहेत चांगल्या. लागन तसंच नेतो आम्ही रोजच्या रोज भाजीपाला. एवढ्या घेतल्या ते मिरच्या, भाजीपुरत्याच घेतल्या मिरच्या. पण रानात भाजीपाला असला की एक गोष्ट आहे, रोजच्या रोज ताजं खायला मिळते. त्यामुळे जास्त काय मी घरामध्ये तोडून ठेवतच नाही. जेव्हा भाजी करायची तेव्हाच पटकन येऊन रानातनं मिरच्या घेऊन जायच्या. नाही तर मग रानात भाजीपाला असून तर काय उपयोग आहे ताजं ताजं नाही खायला मिळाल्यावर. वांगे पण झाडाला भरपूर येते अजून, पण जेवढी भाजी करायची तेवढेच घेतले तोडून. आणि आभाळ भरपूर आले आता. चला आता भाज्या नेते. आणि पहिल्यांदा पालकाची भाजी आता स्वच्छ धुवून चिरून शिजू घालते. वांग्याचं काटं काढून वांग असं बारीक चिरून घेतले, पाण्यात टाकले. आता लसूण ते सोलेपर्यंत असंच पाण्यात ठेवते आणि पहिल्यांदा वांग्याची भाजी करून घेते. कढई ठेवलं तर गरम व्हायला तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आता तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी, जिरे, आणि खोबरं, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता बारीक करून घेतले सगळं. थोडीशी हळद, आता वांगं टाकते.
आता वांग्यामध्ये मीठ टाकते. आता काळं तिखट टाकते. आता ह्या वांग्यामध्ये मी पाणी घालणार नाही अजिबात, असंच तेलामध्ये वाफलून घेणार आहे. आता ताट झाकून ठेवते आणि वांगं चांगलं शिजवून घेते. आणि वांगं शिजल्यानंतर मग परत बघू पुढं. वांगं शिजलं, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं, नंतर वरनं थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकली आणि आपली आता इथं मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. पालकाची भाजी पण चिरून घेतली आणि थोडंसं पाणी टाकले शिजायला, हरभऱ्याची डाळ टाकली. आता ही भाजी शिजू घालते आणि पालकाची भाजी पण करून घेते. पालकाची भाजी शिजायला टाकली आणि आता खाली चालली शेळ्यांना वैरण आणायला. आता कुठनं तरी बघून गवत कापून येते शेळ्यांना. 5:45 वाजले ते. आज जरा लवकर भाज्या केल्या कारण सकाळचा आज स्वयंपाक सगळा संपलाय दुपारीच. आणि मामा काय दुपारी जेवत नाही, तर सकाळीच कधी 8 वाजता जेवलेला त्या मामा. आता गुरं घेऊन आले की मामाला भुका लागते ते लवकर, त्यामुळे म्हणलं आता लवकरच करावा भाजी. आता असलं गवत तर संपले, पण आता हे असं गवत आहे मकाच्या कडेने, आता हेच कापून नेते, बघू खाते ते का. चांगलं आहे आणि उरकलं पण कापायला, येळ आणलाय कापायला. आता नेते कापून. आज खाल्लं तर परत मग काय रोज नेले येईन, कारण भरपूर आहे गवत. आता गवत कापण्याच्या आधी ना कणसं दिसते ती मोठी मोठी. आता कणसं बघू आधी खायला आली ती का.
चांगलं दाणं भरले ते. आणि कणसं ना आता उकडायसारखी झाली ती, अजून भाजासारखी काही नाही ती. दोन निघते अजून ह्यातनं, पण उकडायसारखी झाली ती कणसं. आता उद्या मी उकडायला कणसं कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये कणसं मोडून मोठं मीठ टाकलं की मस्त लागते ते खायला. चला आता गवत कापून घेते. गवताचं पेंड आणले कापून एक. चला आता टाकते शेळ्यांना पसरून.
दोन हातानं काढ की. नाही काय करत बादली.
बादली उचलतच नाही पायाने.
ताना चुळाच नाही त्या बरोबर.
हा.
धार काढायला तुम्ही काढत असला तर मी रोज बाला घालून देतो.
काढायच्या ग वर्षा, काय त्याला एका तरी टायमाला काढायचं रोज रोज.
धार काढले गायची आणि आता परत सोडले कालवड प्यायला. 7 वाजले ते आणि आता निवांत TV बघत बघत माझा आता शेंगा फोडायला चालू आहे. आणि इकडं बापू घेतोय बाल्याचा अभ्यास.